त्या सगळ्यांचं सगळ्यांना अभिवादन करतो, त्यांचं स्वागत करतो. इथे मोठ्या संख्येने उपस्थित सर्व मोठे मोठे लोक आले आहेत. सगळ्यांचे नाव आता घेत नाही, कारण वेळ वेळ बराच झाला आहे. आपण सगळे प्रसादासाठी थांबलेला आहात. स्वागत करतो. आणि आजच्या या पावन प्रसंगी, कारण निवडणूक झाल्यानंतर पहिल्यांदा तसा मी दर्शनाला आलो होतो, परंतु कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्यासमोर प्रसाद देतो. महाराजांच्या कृपेनं आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, प्रेमानं पुन्हा एकदा पाच वर्ष आपल्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी आपण मला दिली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवादही देतो. आणि आपले प्रेम आणि आशीर्वाद असेच पाठीशी कायम असू द्यावे अशी आपल्या चरणी विनंती करतो. काकांनी बोलताना सांगितलं, जयंता बोल आठवण करून द्या, पण मी विसरत नाही. विसरलो असतो तर हे कदाचित झालं नसतं काम. बराच वेळ याच्यात लागला. मागं लागून लागून काय अडचणी होत्या सगळ्या आपल्या मंदिरांना कल्पना आहे. आणि आपल्या बांधकामाचा जो विषय काकांनी सांगितला, निश्चितपणे आपण लवकरात लवकर सुरू करू, परंतु कदाचित काकांच्या कानावर तो विषय नसेल. आपण आचारसंहिता लागण्याच्या आधीच याचं भूमिपूजन करणार होतो, टेंडर करणार होतो, परंतु आपल्या जो काही प्लॅन आहे त्यामध्ये सं आपल्या संस्थांनी काही बदल सुचवले, त्याच्यामुळं ते बदल करत असताना ते डिझाईन व्हायला वेळ लागला आणि त्याच्या मान्यता आपण ते घेऊ शकलो नाही. बाकी जे आपले अकरा इतर आलेले होते त्यांच्या बऱ्याच ठिकाणी भूमिपूजन झाले आहेत, कामही सुरू झाले, परंतु आपल्या इथले काम निश्चितपणे या येणाऱ्या काळात सुरू होईल आणि पुढच्या कार्यक्रमाच्या आधी शक्यतो आपल्याला ते बांधकाम वापरायला मिळेल असा विश्वास व्यक्त करतो. बाकी करून घेणारे महाराजच आहेत, सुरेश महाराज आहेत. देवाच्या कृपेने सगळ्या गोष्टी होत असतात, आपण निमित्त मात्र असतो, त्यामुळं त्यांच्या हातूनच ते होईल. ते जेवढ्या लवकर करून घेतील तेवढ्या लवकरही आपण ते पूर्णत्वास येईल असा मी विश्वास व्यक्त करतो. मला इथं बोला.